Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशन ट्रेंडमध्ये असलेल्या लेटेस्ट आणि नवीन डिझाईनच्या चांदीच्या बांगड्या पाहणार आहोत. Stunning, graceful, simple yet sophisticated look देणाऱ्या अशा चांदीच्या बांगड्या सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. तरुणी स्त्रिया अशा चांदीच्या बांगड्या घालणे अधिक पसंत करतात. डेली यूजसाठी, खास ऑकेजनला घालण्यासाठी तुम्ही अशा ब्युटिफुल चांदीच्या बांगड्या बनवून घेऊ शकता. ज्वेलरी शॉपमध्ये अशा चांदीच्या बांगड्या बनवून मिळतात. सध्या या चांदीच्या बांगड्यांमध्ये खूप सुंदर सुंदर डिझाईन्स बघायला मिळतात. खास प्रसंगी घालण्यासाठी तुम्ही अशा स्टनिंग आणि ग्रेसफुल डिझाईनच्या बांगड्या ट्राय करू शकता. कोणत्याही आउटफिटसोबत या बांगड्या मॅच करता येतात. अगदी वेस्टर्न आउटफिटपासून साडीवर देखील मॅच होतात. साडीला मॅचिंग असे मल्टीकलर स्टोन वर्कच्या चांदीच्या बांगड्या तुम्ही ट्राय करू शकता. डायमंड पॅटर्नच्या या बांगड्याही युनिक डिझाईनमध्ये आहेत. पार्टीवेअरसाठी परफेक्ट आहेत. यामध्ये असे मास्टरपीस डिझायनर पॅटर्न देखील अवेलेबल आहेत. अगदी लाईट वेटमध्येही यामध्ये अनेक डिझाईन्स पाहायला मिळतात. डेली स्टनिंग, ग्रेसफुल दिसण्यासाठी तुम्ही अशा लाईट वेट चांदीच्या बांगड्या वापरू शकता. चांदीच्या बांगड्या घालण्याचे शरीराला देखील फायदे होतात. यामुळे मानसिक संतुलन राहते, मन शांत राहते आणि रागावर नियंत्रण राहण्यास मदत होते. तसेच आरोग्य चांगले राहते. सुंदर, ट्रेंडी, फॅन्सी पॅटर्नच्या सिल्वर शाईनच्या चांदीच्या बांगड्या प्रत्येकीलाच आवडतील अशा आहेत. चांदीच्या बांगड्या घातल्यानंतर हाताचे सौंदर्य अधिक खुलते. या चांदीच्या बांगड्यांची किंमत वेटनुसार आणि डिझाईननुसार ठरते. चांदीच्या बांगड्या बनवून घेताना त्या प्युअर चांदीमध्ये बनवून घ्या, म्हणजे त्या काळ्या पडणार नाहीत. मॉडर्न, स्टायलिश, ट्रेंडी दिसण्यासाठी तुम्ही अशा चांदीच्या बांगड्या नक्कीच बनवून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.